तर नमस्कार मैत्रिणींनो, हा ब्लाऊज आहे 32 साईजचा कटोरी ब्लाऊज कटिंग आहे आणि अस्तरचा आहे. तर मी हा बॅक साईडचा घेतलेला आहे. तर त्या ताईंना गोल गळा घ्यायचा होता म्हणून मी गोलच गळा घेतलेला आहे. तर मार्किंग करून घेतलेली आहे आणि नंतर कटिंग करून घ्यायचा. पॅटर्नवरती अगोदर नाही कटिंग करून घ्यायचा आपण, हा फक्त ब्लाऊज शिवतानाच कटिंग करून घ्यायचा. जे त्यांच्या ब्लाऊज मापाचा आहे त्याच ह्याच्याने कटिंग करून घ्यायचा. तर हा कटोरीचा टक्स आहे, आडवा 1.5 इंचाचा आहे आणि उभा आडवा 2.5 इंचाचा आहे. तर हे 1.5चा आणि 2.5चाच टक्स घ्यायचा. तसं तर 28ला आणि 30ला 1.25चा घ्यायचा आणि 2.25चा घ्यायचा. आडवा 1.25 आणि उभा 2.25चा घ्यायचा. तर हे दोन्ही कटोरी टक्स मी तयार केलेले आहेत. हा 1.5चा आणि 2.5चा घेतलेला आहे, तर परफेक्ट बसतो. तर ह्याच्यावरती आता साईड समोरील आपण बाजू जोडून घेऊया. हे बा अशा प्रकारे मी जोडून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असा हा ब्लाऊज एकदम परफेक्ट ब्लाऊज कटोरीचा बसतो कस्टमरला. आणि मी जे पॅटर्नवरती कटिंग करते ते परफेक्ट ब्लाऊज करतात, कटिंग करून परफेक्ट ब्लाऊज कस्टमरला बसतात. त्याच्यामुळे मला जास्त वेळ जात नाही. तर कमीत कमी माझा हा ब्लाऊज मी अर्ध्या तासात तयार करून घेते. तुम्हाला जरी असे अर्ध्या तासात, पाऊण तासात, एका तासाच्या आत जर कस्टमरला द्यायचे असेल तर तुम्ही पेपर कटिंग करून फार वेळ जाण्यापेक्षा तुम्ही रेडिमेट पॅटर्नवरती ब्लाऊज तयार करून घ्या आणि कस्टमरला लवकरात लवकर सेवासुद्धा आपण देऊ शकतो. तर ही समोरील बाजू मी जोडून घेतलेली आहे आणि आता हे 500 पद्धतीने आपण तयार करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित हा ब्लाऊज कस्टमरला बसतो. तर आता हा काकेमध्ये मी फक्त किती घेतलेला आहे बा, 6.5 ते 7पर्यंत घ्यायचा आहे, जे फुगा येत नाही ना त्याच्यासाठी. तर जी समोरील बाजू असते ती एकदम टाईट होते किंवा कस्टमरला व्यवस्थित बसत नाही आहे, तर त्याच्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, तर कमीत कमी माप टाकून आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो. पाठीमागील बाजू मी 7 इंचाची टाकलेली आहे आणि हा मुंडा मी कट करून घेत आहे. आर्महोल जास्त घेतला तर व्यवस्थित बसतो, फुगा येत नाही, फिटिंगला व्यवस्थित राहतो. तर हा दोन्ही समान बाजू आहे का ते पाहायचे आहे आणि आता आपल्याला हा व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे ब्लाऊज. हे पहा मी कसा घेतलेला आहे जोडून व्यवस्थित, फार छान अशी फिनिशिंग येते, शोल्डर उतरत नाही, व्यवस्थित बसतो, कस्टमरला पण व्यवस्थित जातो. त्याच्यामध्ये ब्लाऊज आपल्याला खराब होत नाही, उतरत नाही आणि जास्त आपल्या कस्टमरची ओरड येत नाही आपल्याला. तर प्रत्येक लेडीजची कमेंट काय असते की शोल्डरमध्ये उतरतो, तर शोल्डर तुम्ही जास्त घ्यायचा नाही, फक्त 2.25 किंवा 2.5 इंचाचा आपल्याला ओपन ह्याच्यामध्ये घ्यायचा शोल्डर आणि आडवा बंद गळ्यामध्ये 3.25 इंचा शोल्डर ठेवायचा आहे, जे व्यवस्थित बसतो, उतरत नाही किंवा खाली येत नाही, लूज पडत नाही. तर बरेच ताईंचा पण बराच प्रॉब्लेम झालेला होता, तो पण सॉल्व्ह झालेला आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये काही कमेंटमध्ये अडचण होते ब्लाऊजमध्ये तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही, त्याच्यावरती मी तुम्हाला ब्लाऊज तयार करून देईल. तर आपल्याला व्हिडिओसाठी फार वेळ लागतो आहे, तर मला कस्टमर भरपूर असल्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ माझे थोडे लेट येतात. तर काही नाही हरकत, ते इथून पुढे जसं वेळ भेटेल तसं मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करत जाईन. तर हा ब्लाऊजची फिनिशिंग पहा कशी आलेली आहे. बिगर इस्त्रीचा ब्लाऊज आहे, किती फिटिंगला व्यवस्थित झालेला आहे, फिनिशिंग किती छान दिसते. आणि हा कस्टमरला ब्लाऊज मी नंतर दिलेला होता घालायला, तर इतका परफेक्ट ब्लाऊज बसलेला आहे ना की मस्तच, अजिबात त्यांना लूज वगैरे झालेला नाही आहे. तर तुम्हाला पण असे नवीन नवीन फिटिंग वगैरे किंवा शिलाई बघायची असेल तर कमेंटला माझ्या तुम्ही देऊ शकता, कमेंट घालू शकता. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. असाच सपोर्ट द्या मला. आतापर्यंत पण फार सपोर्ट भेटलेला आहे आणि इथून पुढे पण सपोर्ट द्या. तर बाय सर्वांना. कशी वाटली फिनिशिंग आणि ब्लाऊज तर ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे पहा कसे झालेले आहे फिटिंग वगैरे, मुंडा किती व्यवस्थित आलेला आहे, बाही किती एकदम परफेक्ट जुळलेली आहे. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर बाय.